नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मराठवाडा स्पेशल येसर कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. बेसिकली आमच्या मराठवाड्यामध्ये येसर मेथकूट हे लग्नामध्ये चिवडा लाडूच्या पाकिटासोबत दिलं जातं आणि कंपल्सरी येसर आणि मेथकूट बनवला जातो. तर ही आपली अतिशय पारंपरिक रेसिपी आहे. लग्नाकार्यामध्ये मुंजेमध्ये हमखास बनवला जातो आणि याच्या भरपूर मला रिक्वेस्टही आल्या होत्या. तर आज आपण हा येसर कसा बनवायचा तोही अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये त्याची रेसिपी बघणार आहोत. तर माझ्या चॅनलवर तुम्हाला मेथकूट, येसर, त्याच्यानंतर थालपिठाची भाजणी, अशा बऱ्याच पारंपरिक रेसिपी भेटतील आणि याच्यानंतरही आपण बघणार आहोत. साहित्य बघूया. ह्या वाटीने मी 2 वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, 1 वाटी गहू घेतलेला आहे आणि 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी धणे आणि अर्धी वाटी जिरे घेतलेले आहेत. तर हे साहित्य सगळं आता आपण भाजून घेणार आहोत. अतिशय कमी साहित्यामध्ये, मोजक्या साहित्यामध्येच ही रेसिपी आपण बनवणार आहोत. तर सर्वात आधी जाड बेस असलेली कढई घ्यायची. कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1 वाटी तांदूळ घालून घेतलेला आहे. तर हा तांदूळ छान सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजणी असो, मेथकूट असो किंवा आता आपण जो येसर भाजतोय तो असू द्या, गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. नाहीतर काय होतं, ह्याला भाजणीला किंवा येसर किंवा मेथकूट हे जे पदार्थ आहे त्याला काळपट कलर येतो. त्यामुळे मोठ्या फ्लेमवर अजिबात हे भाजायचं नाही. गॅसची फ्लेम मंद किंवा मध्यम ठेवायची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप काळपट कलर येईपर्यंत याला भाजायचं नाही, नसता आपला जो काही पदार्थ आहे त्याला देखील काळपट कलर येतो. अगदी सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण हे साहित्य सगळं भाजून घेणार आहोत. आता मी तांदूळ भाजून घेते आणि तुम्ही बघू शकता अतिशय पेशन्सनी हे सगळं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आधी सांगितल्याप्रमाणे. आता तांदळाचा कलर हळूहळू चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. तांदूळ भाजून झालेत, मी काढून घेतलेले आहेत. आता दुसरी जिन्नस म्हणजे 1 वाटी गहू घेतलेला आहे. तो 1 वाटी गहू देखील छान फुलेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत आणि याला मस्त तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि याचा रंग देखील चेंज होतो आणि गहू भाजले की ते उडायला सुरुवात होती. तर जेव्हा गहू उडायला सुरुवात होईल तेव्हा समजून घ्यायचं की आपला गहू भाजलेला आहे. तर मैत्रिणींनो, हा जो येसर आहे हा तुम्ही नक्की बनवा. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच ठिकाणी लग्नाकार्यामध्ये जो येसर बनवतात त्याच्यामध्ये मसाला देखील ॲडेड असतो. तर काय होतं, जेव्हा आपण हे साहित्य भाजतो तेव्हाच याच्यामध्ये खडे मसाले घालून तो येसर बनवला जातो, म्हणजे दळतानाच मसाले त्याच्यामध्ये ॲड केले जातात.
पण मसाले भाजून घ्यावे लागतात आणि त्यामुळे काय होतं, येसर जास्त दिवस टिकत नाही. हा येसर बनवलेला 6 महिने आरामात टिकतो. आणि कुणाला कितपत मसाला हवा आहे ह्याचं प्रमाण देखील आपल्याला माहीत नसतं, त्याच्यामुळे मी मसाला याच्यामध्ये ॲड करत नाही. मसाला न टाकताच आपण हा येसर भाजून घेणार आहोत. आणि जेव्हा आपण येसराची आमटी बनवणार आहोत तेव्हा आपण फोडणीमध्येच मसाला ॲड करणार आहोत. तर जो घरगुती काळा मसाला आपण वापरतो येसर बनवण्यासाठी तो देखील चॅनलवर तुम्हाला नक्की भेटेल. मी त्याची रेसिपी देखील अपलोड केलेली आहे. आता गहू भाजून झालेले आहेत. आपण याच्यामध्ये आता 2 वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. सेम प्रोसेस, मध्यम आचेवरच सगळं भाजून घ्यायचं आहे. हरभऱ्याच्या डाळीचा कलर देखील सोनेरी रंगावर आला की ही डाळ आपण काढून घेणार आहोत. येसर जर जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर तुम्ही गिरणीवरून दळून आणू शकता, पण कमी क्वांटिटी असेल तर तुम्ही याला मिक्सरवरच दळू शकता. तर तुम्ही बघू शकता हरभऱ्याच्या डाळीचा कलर देखील बदलायला सुरुवात झालेली आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये येसराची आमटी कशी बनवायची त्याची रेसिपी आपण बघणार आहोत. तर हरभऱ्याच्या डाळीचा कलर चेंज झाला आहे. आता आपण डाळ देखील काढून घेतलेली आहे. याच्यामध्ये आता अर्धी वाटी धणे आणि अर्धी वाटी जिरे हे आपण तुपाच्या वाटीने घेतलेले आहेत. तर आता हे देखील आपल्याला छान याचा खमंग वास येईपर्यंत आणि सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर कधीकधी काय होतं, बऱ्याच भाज्या आपण केल्या तर त्या भाजीला दाटसरपणा येण्यासाठी देखील आपण ह्या येसराचा वापर करू शकतो. शेंगदाण्याचा कुटाचा कमी वापर करायचा असेल तर तुम्ही भाजीमध्ये येसर देखील ॲड करू शकता. भाजीला एक वेगळाच खमंगपणा आणि एक वेगळीच चव येते. तर धणे जिरे देखील भाजून झालेले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद केली. आपण जे सगळं बाकीचं साहित्य ज्या प्लेटमध्ये काढलं होतं त्याच्यातच मी धणे जिरे काढून घेतलेले आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला छान एकत्र करून मग मिक्सरवर दळून घ्यायचं आहे. पण त्याआधी याला छान थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतरच आपण याला मिक्सरमधून काढणार आहोत. तर तुम्ही बघू शकता कलर देखील अतिशय सुंदर आला आहे आणि दिसायला देखील एकदम मस्त दिसतंय. सगळं साहित्य अतिशय कलरफुल दिसतंय. तर आता आपण याला एखाद दीड तासानंतर छान थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर अशा कुठल्या पारंपरिक रेसिपी हवे असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तुमचे काही सजेशन असतील ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर आता हे सगळं साहित्य साधारणपणे 1 तासानंतर पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मिक्सरमधून काढताना देखील याचं एकदम डस्ट जशी कणिक वगैरे असते तेवढं बारीक करायचं नाही, याची थोडीशी जाडसर भरडच आपल्याला ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता मी किती बारीक केलेलं आहे ते.
तर दुसऱ्या बॅचमध्ये राहिलेले साहित्य आपण बारीक करून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपण हा येसर बनवलेला आहे. दिसायला देखील अतिशय सुंदर दिसतोय आणि आता मिक्सरमधून बारीक केल्याच्या नंतर याचा एवढा छान अगदी खमंग वास येतोय. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने हा येसर तुम्ही देखील नक्की बनवा. कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे तुमचे काही सजेशन असतील ते देखील तुम्ही मला सांगू शकता. अतिशय झटपट होणारी, मोजक्या साहित्यात होणारी रेसिपी आहे. तुम्ही बघितलं असेल, हार्डली एक अर्ध्या तासामध्ये आपण ही रेसिपी बनवलेली आहे. मिक्सरमध्ये काढायला आपल्याला एक 10 मिनिट लागलेले आहेत. थंड होईपर्यंत आपण 1 तास ठेवलेला आहे, पण भाजायला आपल्याला हार्डली 20 ते 25 मिनिट लागलेले आहे. तर कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये याची आमटी आपण बनवणार आहोत. तर ह्या पद्धतीने रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.